हाय हॅलो नमस्कार. तर आज जे आहे बोरन्हाण जो होतं ते ठेवलेलं होतं. तर माझ्या मुलाचं आणि मुलीचं दोघांचंसुद्धा मी इथं बोरन्हाण करणार होते. त्यासाठीची तयारी मी इथं करून घेत होते. तर सर्वात प्रथम मी जे आहे इथं रांगोळी काढून घेतली. तर रांगोळी जी आहे ते ब्लॅक कलरमध्येच मला इथं काढायची होती. त्यामुळे ब्लॅक कलरमध्ये सर्व काही अशा प्रकारे ब्लॅक कलर टाकून घेतला. त्यानंतर मला त्या रांगोळीमध्ये काढायचे होते हलव्याचे दागिने. तर हलव्याचे दागिने जे आहे ते मी यामध्ये काढून घेतले. त्यानंतर आपली रांगोळी जी आहे ती झालेली होती. त्यानंतर मी त्या हॉलची क्लिनिंग वगैरे केली. त्यानंतर मला हे जे स्टिकर मी आणलेले होते ते सर्व काही स्टिकर मला बोरोनसाठी डेकोरेशनसाठी जे आहे बोरोनच्या ते यूज करायचे होते. तर मी त्याचा यूज अशा प्रकारे इथं केलेला आहे. त्यानंतर मी जे आहे इथं सर्व काही बोरं वगैरे सर्व काही इथं ठेवून घेतलेलं होतं. त्यानंतर ऊस वगैरे ठेवून घेतले, सर्व काही गाजर, हरभरे, तिळगुळ, बोरं सर्व काही ठेवून घेतलेलं होतं आणि छान अशा प्रकारे इथं डेकोरेशन केलेलं होतं. तर मी सर्व काही व्यवस्थित प्रकारे जे आहे इथं ठेवून घेत होते. त्यानंतर माझं सर्व काही ठेवून झाल्याच्यानंतर मी इथं साडी वगैरे नेसून घेतली. तर अशा प्रकारे जे आहे मी इथं जे आहे रेडी झालेले होते. जास्त काही मेकअप वगैरे मी इथं केलेला ना नाही होता. थोडीशी लिपस्टिक वगैरे लावून घेतली आणि छोटे छोटे इयरिंग्स वगैरे मी जे आहे इथं घातलेले होते. आणि माझी अशा प्रकारे जे आहे तयारी इथं झालेली होती. त्यानंतर मी जे आहे माझ्या मुलीची इथं तयारी करत होते. तर तिला हलव्याचे दागिने वगैरे जे आहे ते घालून दिलेले होते मी. तर त्यानंतर मी तिच्यासाठी ब्लॅक कलरचा इथं ड्रेस घेतलेला होता. त्यानंतर तिची आरती वगैरे इथं करून घेतली. त्यानंतर तिला टिक्का वगैरे लावला आणि टिक्का वगैरे लावल्याच्यानंतर तिची आरती इथं मी जे आहे इथं करून घेतली. तर तिलासुद्धा खूप छान वाटत होतं. तर त्यानंतर तिचं फोटो वगैरे काढले आणि ते छान अशा प्रकारे बसलेली होती. तर तिला खूप छान वाटत होतं. त्यानंतर तिची तयारी वगैरे सर्व काही झाल्याच्यानंतर माझ्या मुलाला इथं बसवलं. त्यालासुद्धा टिक्का वगैरे लावून त्याची आरती वगैरे मी इथं करून घेत होते. तर त्याची अशी काही मस्ती इथं चालू होती. तो शांत असा बसतच नव्हता. तो पाटावर बसायलाच तयार नव्हता, पण त्याला कसं तरी मी बसवलं. पण तो मध्ये मध्ये अशा प्रकारे जे समोर जे सामान ठेवलेलं होतं ते सर्व घ्यायचा प्रयत्न करत होता. त्यानंतर मी जे आहे इथं मुरमुरे वगैरे त्याच्या अंगावर टाकून घेतले. त्याला खूप छान वाटत होतं. त्यानंतर दोघांच्याही टाकून घेतले. तर तुम्ही बघू शकता त्याचे केस वगैरे तो ओढत होता आणि ते मुरमुरे मी टाकत होते ते सर्व काही तो त्याच्या हाताने सुद्धा टाकत होता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर त्याला खूप छान वाटत होतं. त्यानंतर सर्वांनी इथं टाकून घेतलं. त्यानंतर बघू शकता कशा प्रकारे रडतो आहे तो. त्यानंतर मी परत त्याला पाटावर बसवलं. परत पाटावर बसवल्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली. तर त्याचं म्हणायचं होतं की त्याला तिळगुळच खायचं होतं, त्यामुळे तो अशी काही मस्ती इथं करत होता. त्यानंतर सर्व काही बोरं वगैरे मी त्याच्या इथं अंगावर टाकून घेतलेले होते. तर त्याला खूप छान वाटत होतं. तो बसलेला होता शांत.
त्यानंतर शांत वगैरे बसल्याच्या नंतर मी जे आहे त्याला पाच वेळा जे आहे मुरमुरे वगैरे टाकून घेतले. तर त्यामध्ये मी हरभरे, ऊस, चॉकलेट, त्यानंतर बोरं, गाजर वगैरे सर्व काही मिक्स करून घेतलेलं होतं. अशा प्रकारे जे आहे ते बोरन्हाण सोहळा आपला जो आहे छान अशा प्रकारे पार पडला. त्यानंतर तो जो आहे त्याच्या हाताने सुद्धा इथं टाकत होतं, त्याला खूप छान वाटत होतं. त्यानंतर फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. फोटो वगैरे काढल्याच्या नंतर ही जी आहे अशा प्रकारे ते मध्ये मध्ये फिरत होते. तर तिला सुद्धा खूप एन्जॉय केला तिने सुद्धा आज आणि दोघांनी सुद्धा खूप एन्जॉय केला. तर खूप मजा आली त्यांना. त्यानंतर आता आपला सर्व काही कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला आहे आणि खूप छान अशा प्रकारे आपला जो कार्यक्रम होता तो खूप छान अशा प्रकारे पार पडला आणि मुलांनी सुद्धा छान अशा प्रकारे प्रसि प्रतिसाद दिला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.